कुळगाव बदलापूर नगर परिषदेला सरकारकडून जवळजवळ दहा ते अकरा कोटी रुपयांचे अनुदान वृक्षारोपणासाठी मिळाले आहे. ही एक अतिशय महत्त्वाची आणि वेळेवर मिळालेली संधी आहे. शहरांमध्ये वाढत्या वाहनांचा आवाज, औद्योगिक क्षेत्रांतील गोंगाट आणि सतत वाढणारे नागरीकरण यामुळे नागरिकांचे आरोग्य आणि मानसिक शांतता यावर परिणाम होत आहे. अशा परिस्थितीत वृक्षारोपण हा केवळ पर्यावरण संरक्षणाचा भाग नसून तो नागरी जीवनात शांततेचा आधार बनू शकतो. जगभरात शहरी भागासाठी नवनव्या उपाययोजना शोधल्या जात आहेत. जर्मनीने नुकतेच साऊंडप्रूफ ट्रीज म्हणजेच आवाज रोखणाऱ्या झाडांचा प्रयोग यशस्वी केला आहे. या झाडांना जास्त दाट पाने, जाड खोड आणि आवाज विखुरणारी रचना दिली जाते. त्यामुळे ते पारंपरिक कॉन्क्रीटच्या भिंतींपेक्षा जास्त परिणामकारक ठरतात. अशा झाडांमुळे शहरातील आवाज कमी होतो, हवा शुद्ध होते आणि जैवविविधतेला आधार मिळतो. ही संकल्पना आपल्यासाठीही आदर्श ठरू शकते. कुळगाव बदलापूरमध्ये मिळालेल्या निधीचा वापर करताना पर्यावरणपूरक, दीर्घकाळ टिकणाऱ्या आणि आवाज कमी करणाऱ्या झाडांचा विचार करणे गरजेचे आहे. स्थानिक हवामान, मातीचा प्रकार आणि पाण्याची उपलब्धता लक्षात घेऊन योग्य प्रजाती निवडणे आवश्यक आहे. झाडे लावण्यावर त्यांचे योग्य संगोपन, वेळेवर पाणी देणे, रोगांपासून संरक्षण आणि देखभाल यासाठी नगरपरिषद, स्थानिक नागरिक आणि स्वयंसेवी संस्था एकत्र येऊन काम करणे गरजेचे आहे. वृक्षारोपणामुळे केवळ आवाज कमी होणार नाही, तर शहर अधिक सुंदर आणि राहण्यायोग्य बनेल. झाडांच्यामुळे पावसाचे पाणी जमिनीत जिरवून जलसाठ्याला मदत करतात. तसेच हिरव्या परिसरामुळे उष्णता कमी होते, पक्षी आणि इतर प्राणी परत येतात आणि नागरिक मानसिकदृष्ट्या ताजेतवाने वाटू लागतात. ही संधी जपणे आणि यशस्वी करणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. आपण सर्वांनी मिळून या उपक्रमाला हातभार लावूया. तुम्हाला वाटते का की आपल्या शहरात अशा प्रकारचे आवाज कमी करणारे झाडे लावणे गरजेचे आहे? तुमचे मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.